नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर बघा शेतकरी मित्रांनो, तर बातमी आलेली आहे शेतकऱ्याच्या कर्जमाफीच्या संदर्भामध्ये. तर बघा, शेतकऱ्याला कर्जमाफी जर मिळाली नाही तर शेतकऱ्याला ही पुन्हा परतफेड करावी लागणार आहे. आणि बघा, जर काय शेतकऱ्यांनी कर्जमाफी केली नाही तर त्याला इथून पुढे कर्ज देखील मिळणार नाही. पीक कर्ज, शेतीसाठी कर्ज या ठिकाणी बी भरणाला कर्ज शेतकऱ्याला मिळणार नाही. तर बघा, या ठिकाणी महायुतीचे सरकार निवडणुकी अगोदर या ठिकाणी सरकारने घोषणा केली होती. महायुतीचे जे काय सरकार आहे यांनी घोषणा केली होती की जे भाजपचे सरकार आहे हे असे म्हणले होते की या ठिकाणी निवडून आल्यावर आम्ही तुम्हाला कर्जमाफी करणार. पण बघा, या ठिकाणी आतापर्यंत शेतकऱ्याला कर्जमाफी झालेली नाही. तर शेतकऱ्याला बघा कधी होणार कर्जमाफी असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये लागलेला आहे. सर्व शेतकऱ्यांना असं वाटत होतं की पुढे जे अर्थसंकल्प होणार, अधिवेशन होणार, याच्यामध्ये या ठिकाणी शेतकऱ्याच्या कर्जमाफीविषयी बोललं जाणार, परंतु तसं झालेलं नाही. तर बघा, आता काय होणार, कर्जमाफी होणार की नाही, का शेतकऱ्याला परतफेड करावी लागणार, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग लगेच जाणून घेऊया की शेतकऱ्याला आता पुढे काय करायचं आहे, कर्जमाफी होणार आहे की नाही. तर बघा, या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, काल राज्याचा अर्थसंकल्प सादर झाला होता. यावेळी शेतकऱ्यांना काही ना काही कर्जमाफीबद्दल घोषणा होईल अशी अपेक्षा लागलेली होती. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी कर्जाची परतफेड केली नाही. शेतकऱ्यांना अशी उत्सुकता लागली होती की अधिवेशनामध्ये कर्जमाफीबद्दल बोलले जाईल, परंतु बघा, त्यामुळे शेतकऱ्यांनी कर्जाची परतफेड केलेली नाही. मात्र अर्थसंकल्पात कर्जमाफीबाबत कोणतीही घोषणा केली गेली नाही. त्यामुळे आता या शेतकऱ्यांना त्यांचे कर्ज परत फेडावे लागणार आहे. बघा, या ठिकाणी कर्जमाफी झालेली नाही, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी कर्ज परतफेड करण्याची आवश्यकता येऊ शकते. कर्जाची परतफेड करावीच लागणार असल्यामुळे शेतकऱ्यांसमोर मोठे संकट या ठिकाणी उभे राहिलेले आहे. तर बघा, या ठिकाणी जे काय भाजप सरकार, महायुती सरकार ने विधानसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकरी कर्जमाफीची घोषणा केलेली आहे. लाडके बहीण योजना आणि कर्जमाफी होईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना या अधिवेशनातून होती. महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर, सरकारने सत्ता स्थापन केल्यानंतर पहिला अर्थसंकल्प सादर केला आहे.
या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना मोठी उत्सुकता होती की कर्जमाफीबाबत काही ना काही निर्णय घेतला जाईल. आता बघा, आपण या ठिकाणी महत्त्वाचे सांगणार आहेत. मात्र अर्थसंकल्पात सरकारने कर्जमाफीबाबत कोणताही निर्णय न घेतल्यामुळे शेतकरी मोठ्या संकटामध्ये आलेला आहे. सरकारने बघा काय केलेलं आहे, लाडक्या बहिणींना भरभरून आर्थिक लाभ दिलेला आहे. या योजनेसाठी अर्थसंकल्पात 36,000 कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, शेतकरी कर्जमाफीचा मात्र सध्या कुठेही उल्लेख अर्थसंकल्पात झालेला नाही. महायुती सरकारने लाडक्या बहिणींना खुश केले, मात्र शेतकरी भावांच्या डोक्यावरील कर्जाचा डोंगर तसा ठेवलेला आहे. मागील व चालू वर्षाचे कर्ज शेतकऱ्यांना परत भरावे लागणार आहे. कर्ज परतफेड बघा या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, कर्ज परतफेड करण्यासाठी 31 मार्चपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. बघा, 31 मार्चपर्यंत कर्ज हे परतफेडण्यासाठी मुदत देण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पुढील 20 दिवसात आपल्या कर्जाची परतफेड करावी लागणार आहे. चालू वर्षाचे कर्ज दिल्यानंतर शेतकऱ्यांना बँकेकडून पुन्हा कर्ज मिळेल. मात्र बघा, कर्जाची परतफेड न केल्यास, बघा या ठिकाणी कर्जाची परतफेड न केल्यास शेतकऱ्यांना पुन्हा कर्ज मिळणार नाही. जर तुम्ही या कर्जाची परतफेड केली नाही तर तुम्हाला पुढे कधी कर्ज मिळणार नाही. त्यामुळे कर्जाची परतफेड करण्याचे मोठं संकट शेतकऱ्यांवर उभे ठाकले आहे. शासनाने नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी प्रोत्साहनपर लाभ योजना सुरू केली होती. मात्र या योजनेपासून देखील राज्यातील अनेक शेतकरी वंचित असल्याची माहिती समोर येत आहे. 2019मध्ये सरकारने महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना आणली होती. बघा, या योजनेचा लाभ अनेक शेतकऱ्यांना देण्यात आला आहे. या योजनेअंतर्गत अनेक कोटीचे कर्ज माफ करण्यात आले होते. त्यानंतर महायुती विधानसभा निवडणुकीच्या वेळी कर्जमाफीची घोषणा केली होती. घोषणेचा परिणाम कर्ज वसुलीवर मोठा झाला आहे. तर बघा ठिकाणी, तर शेतकऱ्याचे या ठिकाणी बघा कर्जमाफी झालेली नाही. आता शेतकऱ्याला काय करणार आहे ते आपण या ठिकाणी सांगणार आहोत. महायुती सरकारने केलेल्या घोषणाप्रमाणे कर्जमाफी होणार असल्याची अपेक्षा शेतकऱ्यांनी कर्ज भरण्यास टाळाटाळ केल्याची माहिती समोर आली आहे. शेतकरी हे कर्ज भरीना नाही. चालू वर्षात खरीप रब्बी हंगामासाठी राष्ट्रीयकृत व सहकारी बँकेकडून एकूण 4,396 कोटी रुपयांचे कर्जाचे वाटप करण्यात आले आहे. या कर्जाची परतफेड करण्यासाठी 31 मार्च ही मुदत ठेवण्यात आलेली आहे. 31 मार्चपर्यंत तुम्हाला कर्जाची परतफेड करावी लागणार आहे. मुदतीमध्ये कर्ज परत न केल्यास पुढच्या आर्थिक वर्षात शेतकऱ्यांना कर्ज मिळणार नाही. बघा तर मग एक ठिकाणी शेतकरी मित्रांनो, 31 मार्चपर्यंत तुम्हाला कर्जमाफी. बघा तर मग या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, 31 मार्चपर्यंत तुम्हाला कर्जाची फेड करायची आहे, नाहीतर तुम्हाला पुढे कर्ज मिळणार नाही. तर बघा, जो काय प्रश्न होता सर्व शेतकऱ्यांच्या मनामध्ये की कर्जमाफी होणार की नाही, तर बघा या ठिकाणी सरकारने, महायुती सरकारने अगोदर सांगितले होते की आम्ही कर्जमाफी करणार. त्यांनी जाहीरनाम्यामध्ये असे स्पष्टपणे लिहिलेले आहे की आमचं सरकार आल्यावर शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार. परंतु या ठिकाणी बघा, शेतकऱ्यांना 5 वर्षामध्ये कधी देखील कर्जमाफी होऊ शकते असं सरकारचं म्हणणं आहे. सरकारकडे 5 वर्ष सत्ता आहे, परंतु या ठिकाणी बघा, लवकरात लवकर या ठिकाणी कर्जमाफी मिळवण्यासाठी शेतकऱ्याला काय करावे लागणार आहे बघा, त्याबद्दलही आपण जाणून घेऊ. लवकरात लवकर जर तुम्हाला या ठिकाणी सर्वात मेन गोष्ट सांगत आहे मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला कर्जमाफी मिळवण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी शेतकऱ्यांना आंदोलन करावे लागणार आहे. जर बघा, जर शेतकऱ्याने आंदोलन केले नाही, बघा या ठिकाणी जर शेतकऱ्याने आंदोलन केले नाही तर कर्जमाफी व्हायला 3 वर्ष देखीलचा समय या ठिकाणी लागू शकतो. 3 वर्षे देखील वाट पाहावी लागू शकते तुम्हाला जर आंदोलन झाले नाही. जर शेतकऱ्यांनी आंदोलनं केली तर या ठिकाणी लवकरात लवकर कर्जमुक्ती होऊ शकते. तर बघा, कर्जमाफी मिळवण्यासाठी आंदोलन करणे हे गरजेचं आहे, तरच या ठिकाणी शेतकऱ्याला कर्जमाफी मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, ही होती माहिती. धन्यवाद.